जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 बाबत आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 ची बदली अपडेट प्रक्रिया व कार्यमुक्ती आदेश या दोन गोष्टी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण आजची बदली अपडेट प्रक्रिया या ठिकाणी पाहूया. महत्वाचे बदली अपडेट. बदली पोर्टलवर खालीलप्रमाणे अनाउन्समेंट, घोषणा, अपडेट आले आहेत. बघा, आपण जर ऑनलाईन पोर्टलवर गेले असता त्या ठिकाणी एक अनाउन्समेंट आलेली आहे. विस्थापित बदली याद्या ईओ आणि सीओ लॉगिनला प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. म्हणजे आपण पाहिलं बघा, काल त्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. बदली झालेल्या व न झालेल्या बदलीस पात्र विस्थापित झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध केल्याबाबत काल ते प्रसिद्ध झालेले आहेत. म्हणजे कोणाला शाळा मिळाली आणि कोणाला नाही मिळाली, म्हणजे विस्थापित झालेल्या शिक्षकांच्या याद्या काल प्रसिद्ध झालेल्या आहेत. परत एकदा अवघड क्षेत्रातील रिक्त जागांची यादी अपडेट होईल आणि टप्पा क्रमांक 7 म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी उद्या दिनांक 23 ऑगस्ट 2025 किंवा परवापासून पोर्टल सुरू होईल. आणि बघा, आता कार्यमुक्ती आदेश बद्दल या ठिकाणी आपण बोलूया. हे जिल्हा परिषद सोलापूरचा हे परिपत्रक आहे. हे सर्व गट शिक्षणाधिकारी यांना सांगितलेले हे परिपत्रक आहे. बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे सुधारित धोरण निश्चित करण्यात आले आहे. दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे काल विस्थापित शिक्षक म्हणजे इलिजिबल राऊंड 2 फेरीतील बदली झालेल्या शिक्षकांची बदली यादी काल प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 व विशेष संवर्ग शिक्षक भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदली पात्र शिक्षक व विस्थापित शिक्षक म्हणजे इलिजिबल राऊंड 2 फेरीतील शिक्षकांची बदली आदेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉग इन वरून प्रसिद्ध करण्यात आले आहेत. सदर बदली आदेश बदली झालेल्या शिक्षकांचे त्यांच्या स्वतःच्या लॉग इन वरून देखील डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. म्हणजे हा जो ऑर्डर आहे बघा, ही जी प्रत्येक शिक्षकाला जीमेलवर देखील ही ऑर्डर आलेली आहे. सदर आदेश हा कार्यमुक्तीसाठी नसून हा फक्त आपल्या माहितीसाठी आहे. सर्व बदली झालेल्या शिक्षकांना राज्यस्तरावरून प्राप्त सूचनेनुसार माननीय मुख्य कार्य अधिकारी यांच्या आदेशान्वये कार्यमुक्त करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. जरी परिपत्रक सोलापूरचा असला तर सर्व जिल्हा परिषदला हे लागू पडते. त्यानंतर पुढे पाहूया आपण या ठिकाणी. सर्व संवर्गाचे बदली आदेश सीओ लॉगिनला आलेले आहेत, हे आपणास माहित आहे. प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन 2025 करिता बदली झालेल्या सर्व संवर्गातील शिक्षकांचे बदली आदेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉग इन प्रसिद्ध करण्यात आले आहेत. शिक्षक लॉग इन सुरू झाल्यानंतर, सध्या शिक्षक लॉग इन सुरू नाही, लॉग इन डिसेबल आहे. ज्यावेळेस शिक्षक लॉग इन सुरू झाल्यानंतर शिक्षकांनी आपले आदेश आपल्या लॉग इन वरून डाउनलोड करून घ्यावेत. ते जे बदलीपात्र शिक्षक आहेत ते या ठिकाणी आपले बदली आदेश डाउनलोड देखील करून घेऊ शकता. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.